हिला आणायचा काय गरज होता काय? घरीच राहिली असती तर काय बिघडला असता काय?
अरे अरे तुला कळत कसं नाही बाबू?
हम्म.
अरे तिचं म्हणणं आहे यायचं तर येऊ दे ना.
हो, मला जायचं हॉटेलला.
अरे बाबा, पण आपल्या जीवाला धोका आहे. तो पाक्या कुठे बघेन टपकेन, त्याचा काय नियम आहे का?
ए बाबू ए, मी आहे ना.
तू काय आहे ना मामा, त्या पाक्याला पळत जाऊन पकडायचं म्हणलं तर तुला एक आठवडा लागान.
मुझे कुछ नहीं पता, मुझे हॉटेल जाना है.
का हॉटेलात का जेवण आहे काय? चल हॉटेलाकडे चाललोय.
मामा, पाक्या दिसला की पळायचा, असा असा नको पळू, असा पळ.
खूप गर्मी होते, मैं इसे निकाल रही.
काय तिच्या समोर माझी इज्जत काढतो ना?
अरे इज्जत काय काढायचा मामा, तुला खरं काय ते आजच्या गावात बघ, नाम लिया शैतान का शैतान हाजीर. पाक्या बघ आजच्या गावात, पळा पळा आजच्या गावात, आजच्या गावात पाक्याला नडाव लागणार पुन्हा.
साक्षीदार
लवकर पळ.
आलो थांब थांब आलो.
काय झालं? चलो जल्दी जल्दी
आईला, पाक्या.
जल्दी बाबू. अरे पळ.
अच्छा, मामा पळ पळ. मामा कसा तिरपा तिरपा.
गोल गोल राणी इथे तो पाणी जा पाणी शोध. चल चल टॅक्सी. किती उषा. ए साक्षीदार गेली गेली. चायला घोड्याचं बटन पोलीस स्टेशनला जॉईन आहे की काय? दाबलं की सायरनचा आवाज येतो. नाही, याने नाही पाहिलंय. मेले की नाही? अरे बापरे, डबल अनाउन्समेंट पळायला पाहिजे.
गेली गेली माझी मोना गेली. माझी
आजच्या गावात मामा तो गेला, ती नाही गेली. पाक्याचा नियम पुरा हुकावला मी. जा तिला उठव. आईच्या गावात.
मुना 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 आहे का? आहे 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 आहे.
ए चमू, बघितला काय? पाक्याचा नियम पुन्हा हुकला.
अहो मामा, परत स्त्रीला असं कवेत घेऊन येता?
अरे बाबा, परस्त्री काय मध्ये आणलंस तू?
परस्त्री मतलब पराई? छे, मी तर यांच्या प्रेमातच पडले.
हा.
आखिर इन्होंने मेरी जान जो बचाई है.
वा मामा, तुम्हाला तो जम्याच एकदम एका गोळीत खलास. चमू बघितला, आपल्यामुळं किती जणांचे लग्न लागले जम्मू.
आणि आपलं कधी होणार रे बाब्या?
अगं होणार होणार, मामानी भाच्याचं एकदमच होणार.
आणि हनुमान पण एकदमच होणार.
अहो अहो पण बाबूराव, एकाच कक्षात सगळ्यांनी मधुचंद्र कसा साजरा करायचा?
फालतू विनोद नकोत.
बर.
मी काय म्हणते, आता सगळेजण जाऊया इंडियात, म्हणजे लफडच नको काय?
हा हा.
अरे पण आम्ही तर हनीमून करायला इथे आलोय, आम्ही का भारतात परत जायचं?
हे भगवान.
मग मरत्या पक्क्याच्या हातून ही चिमणी लई चिवचिव करते बाबा.
ए ए
नाहीतर काय.
आ.
चमेली, ए जरा थंडगे थंडगे जरा. हे बघा, सगळ्यांनी इंडियात परत जायचंय. तोपर्यंत तू हिला घेऊन बेडरूम मध्ये जा आणि तुम्ही कृपया आपल्या कक्षात जा. चला जा.
बर, चल.
चला चला.
चल ग.
हम्म.
हम्म. उजिंग
जा.
उजिंग.
काय मिशन बाबूराव खलास झालाय.
खलास.
त्यात जे जे कोण कोण मध्ये आलेत ना त्याला टपकवलं आपण. बस आता डॉलीला घेणार, इंडिया जाणार, शादी करणार.
हम्म.
<laughs> ए तुम्हा सगळ्यांना शांती मिळो.
करा करा. सगळ्यांच्या आत्म्यांना, सगळ्यांच्या आत्म्यांना, ज्यांचा जीव गेलाय त्यांना जीव.
कोणाला? अच्छा अच्छा, आत्मा म्हणजे जीव. सॉलिड अभ्यास आहे तुझा.
हम्म.
दारू पिल्यावर सॉलिड अभ्यास होतोस तू. हा आत्मा म्हणजे जीव.
ए आईला पाक्या मामा, लपव लपव मला, पुढे उभा राहा, हलू नको हलू नको मामा.
ए तुम्हा तुमच्या आत्म्यांना शांती मिळो.
हा
हा
तिकडे जा, आम्ही लपतो. नाही तू लप.
तसा सरक भिंतीकडे. आईच्या गावात.
खपून खाप खपून खाप खपून खाप.
हम्म.
जय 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 बोनिया.
काय बोलतोय
काय कोण काय बोलतोय कळत नाही.
You don't know Thai? Hey, you're drinking whiskey, soda, beer, man. Are you photographer? Hey, तुम्ही फोटोग्राफर आहात का?
हे मला कळत नाही. घोडा दाबलं की लगेच मराठीत बोलायला लागला. हा फोटोग्राफर आहे आपण, पण आपण फोटो काढत नाही. आपण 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 फोटो फ्रेम मध्ये लावतो आणि खाली लिहितात ना नावाच्या आधी काय लिहितात?
डेड.
काय लिहितात?
कैलासवासी.
हा तेच कैलासवासी काम आपण करतो.
हम्म.
What's your problem?
हा?
नाही, काय काय तुमचं काय काम आहे?
माझं काय काम नाही, मी हॉटेलचा मॅनेजर आहे.
हा
पण तुम्ही फोटोग्राफर आहात? अरे वा वा वा.
हा फोटोग्राफर म्हणजे मी शूट करतो. शूट शूटर आहे,
शूटर शूटर.
शुकर आहे,
शूटर.
अरे
शुकर आहे.
हा
अच्छा, म्हणजे फोटोग्राफर पण शूटच करतो.
हा.
म्हणजे इंडियात फोटोग्राफरला शूटर म्हणतात.
हा.
Very good, very good.
आईला कोण आहे? जाम चावतो यार. अरे अरे फोटो, हा फोटो आहे ना, फोटो फोटो हा फोटो असा समोर बघतो बघतो शूट करतो.
हा हा.
अच्छा
काय फाफल्ली,
तुला बाबूराव दिसतो?
कुठं आहे? तुम्ही तर त्याला टपकावलाय ना.
नाही नाही, बाबूराव दिसतो तुला?
हा तर फोटो आहे.
अरे नाही फोटो नाही रे, हा बघ हा फोटो. अरे
काय फाफल्ली, काय फाफल्ली?
ए तुला बाबूराव दिसतोय?
बघू.
तिकडे बघ.
हम्म? बाबूराव?
काय रे? हा नाही नाही
चला चल
अरे
रे मला दिसला, मला इथे
चला, इथं कुणी आहे? चला चला चला. इथं
bye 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 bye.
बाजूला रे, बाजूला. Baburao Baburao
इकडून इकडून रस्ता.
बाबूराव आहे, चला इथं.
बाबूराव. ए इकडे होता रे, मला दिसला. आ बाबू, तुला बाबूराव दिसतोय?
दिसतो.
दिसतोय. माझा माझा घोडा कुठे आहे?
टेबलावर, टेबलावर आहे, घोडा टेबलावर आहे.
घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये.
ऐ, हे पण घेऊन जा.
सॉरी हा, सॉरी. काय आपण या माणसाला टपकवला होता ना, सेम दिसतोय तुम्ही, सगळीकडे तोच दिसतोय आपल्याला.
हा, असून दी,
पण सॉरी I am sorry.
कमी पेज जा.
हम्म.
पाक्याला पुन्हा गंडावला मामा.
Cheers.
Cheers. जा, बेल वाजतोय, दरवाजा उघाड.
बाब्या, तुझ्या फोनची बेल वाजतीये.
माझा हो, आजच्या गावात माझ्या टेन्शन मुळे भेजाचा दही झाला.
हम्म.
पोपटचा फोन.
अरे मग घाबरतोस काय? दे की इकडं.
आ
काय रे पोपटा, आम्हाला फसवून उडून जातोस तू?
आई
हा, तुझे पंख नाही छाटले तर नावाची चमेली नाही मी.
अरे आय I
चिमण पोपटची बहीण म्हणतात मला, कळलं काय?
तेच बोलतोय चमेली, पोपटच बोलतोय. ओळखला नाही?
अरे तुला कसं इसरीन मी?
काय ग चमेली, तुझ्या मोठ्या भावाला एकेरी नावाने हाक मारते, धमक्या देते, भावाला इसरली तू?
असं कसं इसरेन? मोठा मोठा भाऊ म्हणतोस आणि माझं कुंकू पुसताना लाज नाही वाटली तुला?
अग
तुझ्या जिम्मेदारीवर आई मला सोडून गेली
आई
आणि तूच मला विधवा केलंस.
चिमू चिमे चिमणे चामुंडा मेरे कलेजे का तुकडा, सुन मेरी बात. ऐक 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 ऐक, तुला ना त्या बाबूराव पेक्षा चांगला नवरा देईन मी. अगं मला काळजी जबाबदारी आहे ना तुझी, काय घाबरू नको, माझी मोठी गँग आहे, तू काय घाबरू नको. खुश?
तुझी गँग तूच बघ.
आ
माझं बाबूरावर प्रेम आहे आणि मी त्याच्याशीच संसार करणार.
आ काय?
असं वचन दिलं होतं मी त्याला आणि मी ते पूर्ण करणार.
हा तरीच बोललो.
आणि एक सांगून ठेवते, त्या तुझ्या पक्क्याला मी सोडणार नाही बरं का.
हा
ठेव फोन.
आई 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 चम चम चम.
चमन, एवढा लवकर ते तू माझ्यावर
तुझा विश्वास नाही अजून माझ्यावर?
नाही. माझी आता खात्री पटली, पण तुझी तेवढी भाषा ए.
बाब्या, बाब्या सॉरी.
<laughs>
काय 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 झालं हे? ही एवढीची चिमणी एवढी कशी चिवचिव करायला लागली? पण तू काय काळजी करू नकोस आई, माझ्यावर जिम्मेदारी टाकली ना, बघ आता मी काय करतो ते.